नमस्कार मंडळी, जेवताना तोंडी लावण्यासाठी झटपट असे बनणारे वांग्याचे काप कसे करायचे ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी मोठं एक वांगं घेतलेलं आहे, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मी इथे सुरीच्या साहाय्याने असे गोल गोल काप करत आहे. थोडेसे मध्यम आकारामध्येच आपल्याला हे काप करून घ्यायचे आहेत. तर इथे एका वांग्याचे मी इथे काप करून घेते. तर इथे मी सर्व वांग्याचे काप गोल आकारात कापून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. ही पेस्ट आपण सुरुवातीला सर्व वांग्यांच्या कापाला लावून घ्यायची आहे हाताच्या साहाय्याने. आलं लसणाची पेस्ट लावून झाल्यानंतर इथे मी हळद घेतलेली आहे. आता ही हळदसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने दोन्ही बाजूनी लावून घ्यायची आहे. मी इथे थोडी थोडी हळद घेऊन दोन्ही बाजूला भुरभुरून घेत आहे. हळद लावून झाल्यानंतर इथे मी लाल तिखट घेतलेले आहे. लाल तिखटसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने सर्व वांग्यांच्या कापांना वरच्या साईडनी आणि खालच्या साईडनी म्हणजेच दोन्ही बाजूनी आपल्याला हे लावून घ्यायचे आहे. लाल तिखट लावून झाल्यानंतर मी आता इथे मीठ घेतलेलं आहे. मीठसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने वांग्याच्या कापांना दोन्ही साईडनी लावून घ्यायचे आहे. आता इथे मी एका डिशमध्ये रवा घेतलेला आहे. तुम्ही इथे बारीक रव्याचा सुद्धा वापर करू शकता. आता हा रवा घेऊन मी हे वांग्याचे काप या रव्यामध्ये घोळून घेतलेले आहेत. गॅसवरती इथे मी पॅन ठेवलेला आहे. पॅनवरती आपल्याला तेल सोडायचे आहे. साधारण दोन ते तीन चमचे आपल्याला तेल लावून घ्यायचे आणि इथे तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. इथे वांग्याचे काप तयार झालेले आहेत. आपण रवा लावून घेतलेला आहे. आता हे सर्व काप आपल्याला या पॅनमध्ये लावून घ्यायचे आहेत. खाली आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आता इथे सर्व वांग्याचे काप मी पॅनमध्ये लावून घेतलेले आहेत आणि इथे मी गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता वरच्या साईडने सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. मी चमच्याच्या साहाय्याने वरतून तेल सोडत आहे, म्हणजे छान क्रिस्पी असे आपले हे काप तयार होतात. रव्यामुळे हे काप छान क्रिस्पी होतात. आता खालची बाजू छान भाजल्यानंतर मी आता हे काप पलटून घेते. हे काप भाजताना लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता आपले क्रिस्पी असे हे वांग्याचे काप तयार झालेले आहेत. आता एका डिशमध्ये आपण हे तयार झालेले काप काढून घेऊया.
आणि हे वांग्याचे काप तुम्ही भातासोबत किंवा चपाती भाकरीसोबत तोंडी लावू शकता, खूप टेस्टी लागतात. यामध्ये आपण जास्त मसाल्यांचा वापरसुद्धा केलेले नाही आहे, त्यामुळे पटकन होतात. आणि तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट आणि वरतून कुरकुरीत असे हे झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.